जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये घरगुती एल पी जी गॅस ग्राहकांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. ओ एम सी अर्थात सरकारी petroleum company B P C L म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडने म्हणजेच भारत गॅस आपल्या सर्व ग्राहकांसाठी एक नवीन सुविधा सुरू करणार आहे. ग्राहकांना चांगली व उत्तम सेवा देण्यासाठी भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच Bharat gas pure for sure ही नवीन सुविधा लवकरच सुरू करणार आहे. या नवीन सुविधेद्वारे आता ग्राहकांना वेळेवर व योग्य अचूक वजनाचे सील प्रूफ व क्यू आर कोड असलेले गॅस सिलेंडर घरपोच मिळणार आहे. त्यामुळे गॅस ग्राहकांची कोणत्याही प्रकारची फसवणूक करता येणार नाही व तसेच सिलेंडरमधून होणारी गॅस चोरी व काळ्या बाजाराला देखील आळा बसेल. या क्यू आर कोडमध्ये गॅस सिलेंडर संबंधित सर्व माहिती जसे की गॅस सिलेंडर घरी आणून देणाऱ्या कर्मचाऱ्याचे नाव, गॅस सिलेंडरचे वजन, गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट अर्थात गॅस सिलेंडरची सुरक्षा चाचणी कधी झालेली आहे, त्यासोबतच एजन्सीचे नाव इत्यादी सर्व माहिती या क्यू आर कोडमध्ये असणार आहे. ही सर्व माहिती ग्राहक आपल्या मोबाईल फोनवर मिळू शकतील. बी पी सी एल म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडने सांगितले आहे की प्युअर फॉर शुअर या सुविधेअंतर्गत गॅस ग्राहकांना योग्य सिलेंडर मिळू शकतील, कारण गॅस सिलेंडरवर आता छेडछाड प्रतिबंधक सील बसविण्यात येणार आहे. यात क्यू आर कोड असेल. हा क्यू आर कोड स्कॅन केल्यावर प्युअर फॉर शुअर पॉपअप दिसेल. यामध्ये सिलेंडरचे वजन, एक्सपायरी डेट, त्यासोबतच गॅस सिलेंडर घरी आणून देणाऱ्या कर्मचाऱ्याचे नाव, त्यासोबतच इतर माहिती देखील तुम्हाला या पॉपअपमध्ये मिळेल. ही नवीन सेवा केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी गोवा येथे आयोजित I E W दोन हजार चोवीस म्हणजेच इंडिया एनर्जी वीक दोन हजार चोवीस मध्ये सुरू केली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.